नमस्कार मंडळी, मी मौसमी आपल्या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर दिवाळीचे दिवस आहे आणि आपण फराळाचं बनवतो. आपल्या इथे थोर लोक, मोठी माणसं असतात. जे आपण पदार्थ बनवतो त्याच्यापेक्षाही त्यांच्या पदार्थांना, साध्याही पदार्थांना त्यांच्या चव असते. तर आपल्याबरोबर आपल्या आई आहे, तर आम्ही दोघी दिवाळीचा फराळ करणार आहोत. आईंना विचारू की यावेळी दिवाळीला काय बनतंय.
दिवाळीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज मी बनवला बनवणार आहे कळीचे लाडू, बे बेसन लाडू, रव्याचे लाडू आणि शंकरपाळी.
बेसन लाडू. आज स्पेशल व्लॉग असणार आहे, कारण आम्ही आज स्पेशल दिवाळीचं सर्व करणार आहोत. तर म्हटलं की चला याच्यावरती व्लॉग बनवू आपण आणि मी तुम्हाला सगळं डिटेल सांगणार आहे की आम्ही कशा पद्धतीने करतो आणि मला आईनी कशा पद्धतीने फराळाचं शिकवलं आहे. तर खरं तर असं पहिल्यांदा वाटायचं की फराळाचं खूप अवघड असतं, पण त्यांनी शिकवल्यानंतर, वेगवेगळ्या टिप्स दिल्यानंतर की असं होऊन गेलं की ते इतकं इझी होतं, म्हणजे की शिकताना थोडंसं वेळ जातो पण आणि नंतर आपल्याला कोणत्याही अडचणी येत नाही, त्यामध्ये आपण पारंगत होत जातो आणि कोणत्याही वेळेला कधीही आपण फराळाचं बनवू शकतो. तर आई, आपण आज शंकरपाळ्या, बेसनाचे लाडू, कळीचे लाडू, रवी रव्याचे लाडू हे बनवणार आहोत, आहे ना.
रव्याचे लाडू, हो
आणि आपल्या इथे अनारसे पण होतात आणि ब बऱ्यापैकी काय काय बनवलं जातं की शेव पण बनवली जाते.
हो
म्हणजे काय काय बनवलं जातं आमच्या घरी, शेव, करंजी, चिवडा, मक्याचे पोहे, बेसन लाडू, कळीचे लाडू, रव्याचे लाडू असं सर्व बनवलं जातं.
शेवपाशे, चिवडा.
आणि पाक कशा पद्धतीने करायचा, प्रत्येकाचं असं असतं की पाक आमचा फसतो. माझा पण पाक आधी फसायचा आणि मग आईंनी मला शिकवलं, तसं आईंनाच मी उभं करते त्यावेळेला पाक करताना, तर मग त्यावेळेला <laughs> परफेक्टली पाक बनून जातो आणि छानपैकी लाडू होतात माझे. तर तुम्हीही एन्जॉय करा आमच्यासोबत, आमच्या फराळाचा आनंद घ्या आणि पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम आपण कळीचे किंवा बुंदीचे लाडू करणार आहोत. त्यासाठी तूप घ्यावायचे आहे.
मी हे अर्धा किलो हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्राम. आणि ते भजाईपेक्षा असं पातळ सैलसर मळ भिजून ठेवायचे दोन तास.
म्हणजे भज्याच्या मिश्रणापेक्षाही पातळ मिश्रण करायचंय.
पातळ थोडंसं, हां थोडं पातळ
ओके ओके. हां, पाणी टाकत राहायचं आणि ढवळत राहायचं आणि त्याच्यातल्या गाठी फोडत राहायचं आहे ना. किचनमध्ये असं करत असतो काही ना काहीतरी नवीन गोष्टी आणि दोघी गोंधळ घालत असतो किचनमध्ये. <laughs> तर असं हलवून घ्यायचंय आणि त्यातल्या गाठी फोडत राहायचे. पण आईचं प्रमाण सगळं परफेक्ट असतं आणि त्यांना बाहेरून उलट लोक बोलवतात की आम्हाला कळीचे लाडू बनवून द्या. त्या जातातही आनंदानं आणि खूप छान पद्धतीनं करून देतात. मला सातत्यानं जाणवलं असेल की जी आपल्यापेक्षा मोठी माणसं आहेत, म्हणजे ज्यांनी आपल्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत, त्यांच्या हातालाही खूप छान चव असते.
हे अशा प्रकारे सैलसर भजाईपेक्षा पातळ पीठ तयार करून घ्यायचं आणि एक तास भिजत ठेवायचे.
इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. इकडे पातेल्यात एक ग्लास पाणी टाकते आणि त्याच्यात ही तीन पाव म्हणजे साडेसातशे ग्राम साख साखर, हां, त्याचा पाक तयार करायला ठेवते.
साडेसातशे ग्रॅम साखर. अच्छा, बर.
म्हणजे हे अर्धा किलो डाळीचं पीठ भिजवलेलं आहे ना, ते छान मी सांगितले एक तार झालेली आहे, एक तास भिजवलेलं छान तार आलेली आहे.
हम्म. बर. हम्म.
आता हे इकडे हां साखर साखरेचा
असं हलवून घ्यायचं आहे ना, म्हणजे साखर विरघळेपर्यंत हलायचं, म्हणजे
तसा एक तारी पाक घ्यायचा आहे हा.
खाली लागलं नाही पाहिजे ना,
हो, खाली साखर करपू नये म्हणून.
करपू नये. हा, असं तार आलं पाहिजे का तिथे,
हां, एक तारी पाक तयार झाला पाहिजे हा.
पाक केव्हा तयार झाला असं समजायचं? जेव्हा शेवटचा थेंब जड पडायला लागतो त्यावेळेला पाक तयार झालेला आहे असं समजायचं.
म्हणजे त्याला एक तरी पाक म्हणायचं.
एक तारी, हां, एक तारी म्हणजे खूप कडक पण पाक नको आहे तो, सैल पण नको आहे, असा एक तारी, हां, एक तारी पाक.
आणि खूप सैलसर पण नको, तरी पाक एक तारी. अच्छा, डबा घेतो आणि हा झाऱ्यामध्ये पीठ टाकलेलं आहे आणि तर असं पीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि असं झटके द्यायचे, म्हणजे त्याच्यातून खाली कळी पडायला सुरुवात होते. बघू शकताय तुम्ही, बघू शकताय कशी कळी झालेली आहे, छान प्रकारे गर टाकत राहायची का पाकामध्ये, ते शोषून घेतो पाक आहे ना.
आणि अशीच गरम ती गरम गरम पाकात टाकत राहायची. हो, एक पाक शिजत राहतो. हो,
अशा प्रकारे असं पाकामध्ये कळी टाकलेली.
हे असे कळीचे लाडू वळून वळलेले आहेत, ते तयार झाले सर्व लाडू.
हो, खूप सुंदर छान आईने लाडू केलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. हा लाडू कसे आहेत कळीचे, असे छान छान लाडू तयार झालेले आहेत.
अर्धा किलो
काय बनवताय आई, कसं बनवायचे, म्हणजे काय सामग्री साहित्य?
शंकरपाळी. मी एक वाटी साखर घेतलेली आहे त्याबरोबर आणि एक वाटी तूप, हे दोन्ही मिळून एक असं एक, हो, पिठी साखर घेतली, पीठ फेटली अशी.
हां हां अच्छा, एक वाटी साखर घेतली, एक वाटी तूप, म्हणजे हे दोन्ही एकत्र केलंय, म्हणजे पिठी साखर घेतली का? अच्छा, हां हां,
आणि हे छान असं फेटून झालं की पुन्हा तेवढीच एक वाटी दूध टाकायचं आहे.
अच्छा, दूध टाकायचं का तेवढी एक वाटी एवढी?
हो, आणि ते पुन्हा छान घडी पडेपर्यंत असं फेटत राहायचं, सगळं मिक्स झालं की असं छान एकजीव करत फेटत राहायचं ते.
अच्छा, बघू शकताय अशा प्रकारे फेटायचं चालू आहे, म्हणजे त्यातल्या गाठी फुटतात आणि शंकरपाळ्या खुसखुशीत होऊन जातात. हां,
आता त्याच्यात मी अर्धा चमचा चवीपुरता मीठ टाकते.
त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. हा, गोडमध्ये नेहमी तुम्ही मीठ टाकताय ना, शिरा असो काही असो, म्हणजे थोडंसं चिमूटभर तरी मीठ असतं, वेगळी चव येते ना.
हां, हो, अगदी तो थोडंसं आहे ना, हो, त्याने एक वेगळीच चव येते.
तर अशा प्रकारे आमच्या आई फराळाचं करत असतात आणि त्यात खूप खूप म्हणजे खूप त्यांना चांगला अनुभव आहे, चांगले फराळ येतं. हां
तो मैदा चाळून घेतलेला आहे
बरं, हा चाळून घेतलेला मैदा आहे.
आणि तो असा ह्या फेटलेल्या ह्याच्यात टाकत राहायचा आणि जेवढा त्याच्यात जेवढं बसेल तेवढा मैदा टाकत असं मळून घ्यायचं ते, म्हणजे एकदम नाही.
हां, बरं, हां, म्हणजे किती टाकले चमचे तुम्ही?
आता हे चमचेचं नाही, म्हणजे एका वाटीचं सगळं प्रमाण आहे ना, साखर, तूप, दूध, त्याच्या प्रमाणाला एक किलो मैदा भरपूर होतो.
हां,
तो एक किलो मैदा मी चाळून फेटा आता त्याच्यात मिळतो.
एक किलो मैदा टाकलेला आहे. फेटत फेटत थोडं थोडं करत करत फेटत फेटत टाकायचं आहे ना.
हो,
तर बघू शकता अशा गाठी फोडायच्या, त्या हळूहळू टाकायचे. तर हे पूर्ण आईंनी पीठ त्याच्यात टाकलेलं आहे,
इथे मैद्याचे प्रमाण एक किलो होते आणि त्याला व्यवस्थित मळून घेतलं जात होतं.
छान शंकरपाळीचा पीठ मळून झालेला आहे.
एक जीव केलेला आहे आणि छान म्हणून झालेलं आहे.
हां,
अशी लाटी लाटायची आणि पिझ्झा कटरनं असं कट करून घ्यायचंय. असं कट कर बघू शकता तुम्ही, असं कट केलंय.
असे तेलात सोड.
तेलात सोडायचं आहे ना. तर अशा पद्धतीने शंकरपाळ्या बनतात. तर अशा पद्धतीने तयार झाल्या आहेत आमच्या गोड गोड शंकरपाळ्या.
कधी कधी आपले रव्याचे लाडू मोडतात किंवा कडक होतात, त्यासाठी कोणती पद्धत योग्य आहे ते पुढे पाहू.
असं मी हा अर्धा किलो रवा बदामी कलरवर छान मंद गॅसवर भाजून घेतलेला आहे. बघा कसं छान कलर आलेला आहे.
हां, जसं ऑरेंज ऑरेंज यावं लागतो. हां, बदामी, हो बदामी कलर यावा लागतो.
हां, असं ब बदामी होतं ते. हे दोनशे एम एल म्हणजे पाऊण ग्लास पाणी घेतलेलं आहे.
हां, पाऊण ग्लास पाणी घेतलेलं आहे. हां, एका पातेल्यात पातेल्यात टाकायचं,
ते पातेल्यात टाकून आणि गॅस चालू करायचा आणि ही चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे.
चालू करायचा, चारशे ग्रॅम साखर. ओके, त्यात ती ओतून द्यायची आहे.
हां, आणि त्याचा छान एक सैलसर एक तारी पाक करून घ्यायचा आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे ते हलवत राहून मग त्याचा पाक होतो आहे ना.
हो, असा हा एक तारी पाक झाला म्हणजे खूप कडकही नाही, सैलसर.
हां, आणि सैलसर
हां, त्यानंतर गॅस बंद करून हा बदामी रंगावर भाजलेला रवा त्यात टाकायचा.
गरम असतानाच ना.
हो, गरम पाकातच सोडायचा.
अच्छा, गरम पाकात सोडायचं. ओके, हलवून घ्यायचं ना,
असं एक थोडा वेळ मळतो.
एक जीव करत करत,
हा पाकात टाकलेला रवा असा छान फुलला आहे. त्याच्यात आता ही वेलदोडा पावडर एक चमचा, नंतर हे ड्रायफ्रूट्स
म्हणजे जास्तही टाकले तरी चालतं.
चालतात, असे हे सगळं मिक्स करायचे.
ठीक आहे, एक जीव करायचं. हा ओके,
हां, आणि छानसे असे लाडू वा लाडू वाळायला घ्यायचे.
बांधून घ्यायचं आहे ना.
हा असा रव्याचा लाडू छान पाकातले लाडू तयार.
अर्धा किलो बेसन, चारशे ग्रॅम साखर असं प्रमाण घ्यायचंय आणि कढईत तूप गरम करायचंय. आमच्या आई बेसन टाकतायत तुपात, तर ते हलवून घ्यायचंय. अशा प्रकारे हलवत राहायचंय तुपामध्ये,
प्रकारे छान तुपात खमंग भाजून
छान तुपात खमंग भाजायचंय.
अशा प्रकारे बेसन पिठाचं खमंग भाजून घेतलेले पीठ बघू शकताय तुम्ही. जेवढं बेसन घेतलंय त्या समप्रमाणात साखर घ्यायची.
साखर, बेसन पीठ, ड्रायफ्रूट सगळं मिक्स करायचं.
तर अशा प्रकारे आपले बेसनचेही मिश्रण तयार आहे आणि ते गार झाल्यानंतर त्याचे ऊन लाडू बांधायचे आहेत. तोपर्यंत आपण करंजीचं सारण तयार करूयात.
ओल्या नारळाच्या करंज्या, ह्याच्यात खवा आणि नारळ खवलून टाकलाय आणि ड्रायफ्रूट्स टाकले.
प्रमाण किती आहे याचं?
याला एक नारळ घेऊन पावशे पावशेर खवा म्हणजे पाव किलो खवा, अडीचशे ग्राम खवा वापरला आहे आणि अडीचशे ग्राम साखर असे हे करून परतून घेतलेलं आहे तिन्ही गोष्टी.
हम्म. अच्छा, म्हणजे परतून तिन्ही गोष्टी परतून घेतलेल्या आहेत.
हां, आणि असं एक दिवस.
मग हा वाकूर करंजीत भरायचा, मग करंजी झाली आपली.
हां, हो, नारळाची, ओल्या नारळाची करंजी.
होय, करंजी.
तर मंडळी, व्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे आपण राहिलेल्या दिवाळी फराळाचा दुसरा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. तर तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमचा व्लॉग आणि आमचा दिवाळी फराळ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.